रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत जोरदार चर्चा सुरू असून कर्जत आणि उरणची उमेदवारी शिवसेना ठाकरे गटाला मिळणार हे जवळपास निश्चित झाले आहे. या मतदारसंघात कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना देखील पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. मात्र पेण आणि अलिबागच्या जागेबाबत तिढा कायम असून या दोन जागांसाठी शेकाप आग्रही असल्याचे समजते. रायगड जिल्ह्यात विद्यमान सात आमदारांपैकी तीन आमदार शिवसेना शिंदे गटाचे असून भाजप दोन आणि राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. उरण मतदारसंघातून अपक्ष उमेदवार महेश बालदी हे भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आले होते. लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता शिवसेना ठाकरे गट शेका पक्षावर नाराज असल्याने पेण विधानसभा मतदारसंघाची जागा शेकापला सोडण्यास ठाकरेंच्या शिवसैनिकांचा विरोध आहे. अशातच शेकापक्षाचे अतुल म्हात्रे हे निवडणूक लढण्यास इच्छुक असून ते त्या दृष्टीने तयारीला लागले आहेत. मात्र अतुल म्हात्रे यांना पक्षातूनच विरोध होत असल्याचे काही दिवसात घडलेल्या घडामोडींवरून स्पष्ट होत आहे. शिवसेना ठाकरे गटाचा आणि पक्षातील अंतर्गत विरोध अशा परिस्थितीत अतुल म्हात्रे यांना उमेदवारी मिळणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पेण विधानसभा मतदारसंघात भाजपकडून प्रसाद भोईर हे देखील इच्छुक होते. त्यांनीही मतदारसंघात कामाचा धडाका लावला होता. उच्चशिक्षित उमेदवार मिळणार असल्याने पक्षातील कार्यकर्ते देखील खुश होते आणि कार्यकर्त्यांनी प्रसाद भोईर भावी आमदार असा समाज माध्यमांवर प्रचार करण्यास देखील सुरुवात केली होती. मात्र हेच पक्षश्रेष्ठींना खटकले आणि त्यांनी प्रसाद भोईर यांना पदावरून दूर केले. अशातच आता प्रसाद भोईर हे आगामी काळात कोणती भूमिका घेणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. मात्र विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची पूर्ण तयारी प्रसाद भोईर यांनी केली असून त्यांना या मतदारसंघात जोरदार पाठिंबा मिळत असल्याचे पाहावयास मिळत आहे. पेण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील हे निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. तसेच युवा नेते भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी युवा कार्यकर्त्यांची इच्छा आहे. अलिबागची जागा शेकापक्षाला सोडल्यास पेणच्या जागेवर शिवसेना ठाकरे गट दावा करू शकते. शिवसेनेकडून जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील हे देखील इच्छुक असल्याचे समजते. मागील निवडणुकांचा विचार केल्यास पेण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची जवळपास चाळीस हजार मतं आहेत आणि हीच मतं निर्णायक ठरणार आहेत. शिवसेना शिंदे गटाचा फारसा प्रभाव या मतदारसंघात दिसून येत नाही. एकंदरीत परिस्थिती पाहता पेण मतदारसंघात यावेळी कांटेकी टक्कर पाहावयास मिळणार आहे. त्यातच अलिबाग मुरुडच्या जागेवर काँग्रेस पक्षाने दावेदारी केली असल्याने महाविकास आघाडीत पेच निर्माण झाला आहे. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण ठाकूर यांनी अलिबाग मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी पक्षाकडे केली आहे. या मतदारसंघात शेकाप प्रबळ दावेदार मानला जातो. त्यामुळे अलिबाग आणि पेणच्या जागेवरून महाविकास आघाडीत धुसफूस होण्याची शक्यता आहे. जनोदयकरिता ब्युरो रिपोर्ट, रायगड.